हळदी कुंकवाच्या नाश्त्यासाठी एक मस्त पर्याय मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आज बनवले आहे हे मिनी ब्रेड पकोडा आहे ना, एकच खाल्ला ना तरी पोट भरतं बरं का. बाहेर गाड्यांवरती ब्रेड पकोडा मिळतो ना, त्याही पेक्षा मस्त आपण हा ब्रेड पकोडा तयार केलेला आहे. करायला अगदी सोपा आहे. थोडीशी तयारी करून घेतली की ऐन वेळेला फक्त तळला ना की मस्त असे हे ब्रेड पकोडा तयार होतात आणि कितीही बायका एकदाच आल्या तरीही पण तुम्ही हे तयार करून घेऊ शकता. तर नाश्त्यासाठी हा ब्रेड पकोडा कसा तयार करायचा आणि कितपत आपली तयारी करून ठेवायची म्हणजे ऐन वेळेला हे सगळं रेडी होणार, तर हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि आपल्या या मिनी ब्रेड पकोड्याला तुम्ही बघू शकता किती छान लेयर्स दिसत आहे, कारण आपण यामध्ये बऱ्याच चटण्या वगैरे पण लावलेल्या आहे. चला तर या ब्रेड पकोड्याची रेसिपी करायला सुरुवात करूया. आणि हो, यासोबत मी मस्त चटणी केलेली आहे, आंबट गोड तिखट. यासोबत हा ब्रेड पकोडा अजूनच खूप छान लागतो. तर चला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची रेसिपी सुरू करूया. हा जो ब्रेड पकोडा आहे त्यामध्ये आपल्याला आतमध्ये एक बटाट्याची भाजी भरून घ्यायची आहे. तर ही बटाट्याची भाजी सगळ्यात आधी तयार करून घेऊ. त्यासाठी मी कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये जिरं आणि मोहरी घालू. ती छान फुलली, मोहरी चांगली तडतडली की आपण एक वाटण तयार केलं आहे ते घालू. तर हे जे वाटण आहे ना त्याच्यामध्ये मी तीन चार मिरच्या घेतल्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घातली. हे जे वाटण आहे हे यामध्ये आपण एक मिनिट परतवून घेतलं. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, त्यानंतर एक चमचा मी इथे चाट मसाला घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घालू आणि हे छान मिक्स करू. हे बघा, हे वाटण आपण एक मिनिट छान परतवून घेतलं, मिक्स करून घेतलं. आता यामध्ये मी तीन मीडियम साईजचे बटाटे असे उकडून घेतले आणि मॅश करून घेतले. एकदम बारीक फोडी करायच्या नाही, खूप मॅश केलं नाही तरी चालतं. तर हे बघा, या पद्धतीने आपण मॅश करून घेतलं आणि हे छान यामध्ये मिक्स करून घेऊ. तुम्हाला माहिती आहे बाहेर जो ब्रेड पकोडा मिळतो ना त्याच्यामध्ये भाजी तर अजिबात टाकत पण नाही आणि जरी असली ना तरी इतकी कमी असते की मजा येत नाही. मग जेव्हा आपण हा घरी ब्रेड पकोडा करतो तर भरपूर भाजी यामध्ये घालायची. ही बटाट्याच्या भाजीने या ब्रेड पकोड्याला अजून मस्त चव येते. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं यामध्ये आपल्याला मस्त चटण्या पण लावून घ्यायच्या आहे. तर कशा लावायच्या हे पण मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आपली बटाट्याची भाजी तयार झाली, ती बाजूला ठेवू आणि त्याला थंड करून घेऊ. आता मी इथे एक कप बेसन घेतलं, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे, अगदी एक चिमूटभर मी इथे बेकिंग सोडा घालत आहे. बेकिंग सोडा घातल्यामुळे आपले जे ब्रेड पकोडे आहेत ते छान फुलतात आणि हळद घातल्यामुळे काय होतं, रंग त्याचा खूप छान येतो. आता थोडं थोडं यामध्ये पाणी घालायचं आणि अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घ्यायचं. हे बघा, इथे मी परत थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता मी अंदाज इथे जर पाण्याचा म्हटला ना तर पाव कपपेक्षा थोडंसं पाणी जास्त घातलेलं आहे. पण हे बघा, या पद्धतीचं या कन्सिस्टन्सीचं होतपर्यंत आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी ब्रेड स्लाइसेस घेतलेले आहे. आता या ब्रेड स्लाइसवर इथे मी ग्रीन चटणी लावून घेणार आहे. तर आपली नेहमीची जी ग्रीन चटणी असते जी आपण सँडविचला वगैरे लावतो तर ती आपल्याला करून घ्यायची आहे. तर ही मी ऑलरेडी करून घेतलेली होती, म्हणजे माझ्याकडे ही रेडी होती. मग ही मी इथे लावून घेतली. त्यानंतर एका दुसऱ्या स्लाइसवरती मी टोमॅटो केचप लावून घेत आहे. टोमॅटो केचपच्या ऐवजी तुम्ही इथे चिंच गुळाची आपण गोड चटणी करतो ना कुठल्याही चाट सोबत खाण्यासाठी, ती जर तुमच्याकडे असेल तर ती लावा, अजूनच जास्त छान चव येते. हे बघा, मी असे बटाट्याची भाजी पण लावून घेतली आणि या पद्धतीने हे बंद करून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आपला जो breadpakoda आहे तो व्यवस्थित पॅक होतो आणि तेलामध्ये तो सुटत नाही. हे बघा, आता मी अजून एक स्लाइस तयार करून घेतलं आणि ज्यामध्ये मी चीज स्लाइस घातलेला आहे. तर हे माझ्या मुलासाठी आहे आणि ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, जसं मी पहिल्यांदा केलं. आणि हे बघा, मी या पद्धतीने हे छोटे छोटे कट करून घेत आहे. आता या पद्धतीने हे तयार करून घ्यायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं आणि बॅटर, बेसनाचं बॅटर जे आहे ते पण तयार करून ठेवायचं. आणि या पद्धतीने बुडवून वेळेवरती आपल्याला तीन ते चार एकदाच आपल्याला हे breadpakoda तळून घेता येतात. आणि आता जर आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये करायचे असेल तर तुम्ही तेल पण वाढवून घेऊ शकता आणि एकदाच दहा बारा हे breadpakoda एकदाच तळून घेऊ शकता. आणि तुमचा इथे प्रश्न असेल की इतकं तेल त्यानंतर काय करायचं, तर हे जे तेल आहे ना ते तुम्ही रोजच्या भाज्यांमध्ये वापरून घ्यायचं, ते अजिबात वाया जात नाही. हे बघा, जसे आपण बटाटे वडे वगैरे तळतो त्या पद्धतीनेच तळून घ्यायचे. गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा आणि सुरुवातीला तेल छान गरम असावं. हे बघा, किती छान रंग आलेला आहे. ही जी कढई आहे ना माझी, ही थोडीशी पातळ आहे, त्याच्यामुळे ते थोडंसं खाली चिटकलं, पण तुम्ही बघू शकता रंग खूप छान आलेला आहे आपल्या ब्रेड पकोड्याला. तर या पद्धतीनेच आपले हे ब्रेड पकोडे तळून झालेले आहे. मी पाच मिनिटं मीडियम गॅसवरती हे दोन्हीकडून breadpakoda छान तळून घेतला. मस्त आपला हा breadpakoda तयार झालेला आहे. आता यासोबत ही चटणी तयार केलेली आहे, ज्यामध्ये अर्धा कप मी घातला.
पुदिना, एक मिरची घातलेली आहे. ही मिरची तिखट आहे म्हणून मी इथे एकच वापरली. भरपूर कोथिंबीर घालायची आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा घातला, अर्धा लिंबाचा रस पिळून घेऊ, चवीपुरतं मीठ आणि एक चमचा साखर यामध्ये घालू आणि याचं छान बारीक चटणी तयार करून घेऊ. हे बघा, मस्त आपली चटणी तयार झालेली आहे. याला थोडं बाइंडिंगसाठी ना तुम्ही थोडं दही पण यामध्ये ॲड करू शकता, पण मी इथे केलेलं नाहीये. हे बघा, आपले मिनी ब्रेड पकोडा पण तयार आहे आणि मी एक कट करून दाखवते किती मस्त अशी लेयर तयार झालेली आहे. यामध्ये आपण ज्या चटण्या वगैरे घातलेल्या आहे किंवा लावलेल्या आहे ना, त्याच्यामुळे मस्त अशी लेयर तयार होते आणि टेस्ट पण अप्रतिम लागते. इथे मी या तयार केलेल्या चटणीसोबत आणि टोमॅटो केचप सोबत सर्व केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त लेयर्स दिसत आहे. बाहेर गाड्यांवरती जो ब्रेड पकोडा मिळतो ना, त्याच्यापेक्षा हा ब्रेड पकोडा अतिशय छान लागतो. एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्ही बघितलं, अगदी सोपी प्रोसेस आहे, जास्त वेळ लागत नाही आणि जास्त तामझाम पण नाही आहे. तर बघितलं, हळदी कुंकवाला मस्त असा हा ऑप्शन आहे, एकदा नक्की ट्राय करा. सुरुवातीला घरी करून बघा, सोपं वाटलं तर तुम्ही हळदी कुंकूला जेव्हा बायकांना बोलवता तेव्हा हा मिनी ब्रेड पकोडा तयार करू शकता. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत सोमवारी दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.